एखाद्या एक्झाम मध्ये विद्यार्थ्यांना समान मार्क पडले तर त्या संदर्भातलं निवड पद्धती कशी असतात, त्याचे निकष काय असतात आणि जी आर काय सांगतो बघा. उदाहरणार्थ समान मार्क असेल तर कशी निवड होणार आहे, डीव्ही बाकी असेल बिफोर, डीव्ही नंतर जर त्या मार्कांमध्ये काय नेमकं काय होणार आहे, त्यानंतर कट ऑफच्या गुणाने एवढे जो कट ऑफ आहे त्या तेवढेच मार्कांवरती जर जास्त विद्यार्थी असतील तर कोणत्या विद्यार्थ्याची निवड केली जाणार आहे, आणि कट ऑफ पेक्षा जास्त मार्क असेल आणि तेही समान मार्कवाले जास्त विद्यार्थी असेल तर कोणाची निवड होणार आहे. या संदर्भात ऍड मध्ये काय सांगितलेलं आहे, ऍड मधल्या जी आर नुसार कशी निवड होणार याबद्दल थोडक्यात माहिती आपण घेणार आहे. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी ignite academy चार दिवसांसाठीची सवलत ही एक्सटेंड करून देण्यात आलेली आहे. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस ह्या चार दिवसामध्ये ignite academy चा कोणताही कोर्स घेतला तर सव्वीस टक्के तुम्हाला ऑफ आहे. सो आत्ताच जाऊन ignite academy चा ऍप डाउनलोड करा आणि डायरेक्ट परचेस करा. कंबाईन दोन हजार चोवीस ची जाहिरात पुढच्या महिन्यामध्ये फेब्रुवारीमध्ये येणार आहे, त्याची सुद्धा बॅच अवेलेबल आहे, डायरेक्ट जाऊन तुम्ही परचेस करू शकता. आता बघा, जसं की एक उदाहरण आपण घेऊया, जसं की हा पीडब्ल्यूडीचा रिझल्ट माझ्याकडे आहे, पीडब्ल्यूडीचा रिझल्ट आहे. सपोज या रिझल्टमध्ये एकशे एकोणतीस नंबरवरचा कट ऑफ आहे, म्हणजेच इथे कट ऑफ आहे एकशे त्रेसष्ट पॉईंट एकोणनव्वद सहाशे चौऱ्याण्णव हा कट ऑफ आहे. म्हणजे या हे मार्क ज्याला पडले तो विद्यार्थी सिलेक्ट, हा कट ऑफ सांगतोय. पण ह्याच मार्कांवरती किती विद्यार्थी तुम्ही चेक करा, ह्या मार्कांवर जवळपास इथे जर बघितलं तर पंधरा ते पस्तीस म्हणजे जवळपास एकवीस विद्यार्थी ह्या सेम सेम मार्कांवरती आहे. मग प्रश्न हा पडतो की कोण सिलेक्ट याच्यापैकी, कोणाचं ड्यू होणार आहे, कोण विद्यार्थी इथे पात्र असणार आहे, कोण नसणार आहे. सो हा प्रश्न समजून घेण्यासाठी जी आर बघणं गरजेचं आहे. मग जी आर काय सांगतो थोडक्यात बघूया. दुसरा एक प्रश्न मी तुम्हाला सांगतो, सेम रिझल्टमध्ये सपोज हा कट ऑफ आहे, हा कट ऑफ आहे, पण एक विद्यार्थी या कट ऑफ पेक्षा जास्त मार्क आहे, जसं की एकशे त्रेसष्ट वरती एकशे त्रेसष्ट त्र्याण्णव आठशे सहा या मार्कांवर सुद्धा जास्त विद्यार्थी, जवळपास किती विद्यार्थी आहे, पाच विद्यार्थी. मग हे पाचशे पाच सिलेक्ट आहेत का, की याच्यामध्ये पण काही शंका आहे? नाही, ते पण सांगू तुम्हाला. याच्यात लगेच सांगून टाकायचं म्हणजे कट ऑफ पेक्षा जास्त मार्क आहे पण त्या जास्त मार्कावर जास्त विद्यार्थी आहे, ते सगळे सिलेक्टेड आहे, त्याच्याबद्दल काहीच नॉर्म्स नाही, त्याच्याबद्दल काही गरज पण नाही बघायची, ते सिलेक्टेड आहे. आता कट ऑफ वरती एवढे विद्यार्थी, मग कोणता विद्यार्थी सिलेक्ट आहे कोणता नाही, तर प्रत्येक ऍड मध्ये आपण जर बघितलं ना, तर जसं की ही ऍड आहे, ही ऍड जर आपण बघितली, ऍड मध्ये चार मे दोन हजार बावीस चा जी आर त्यांनी उल्लेख केलेला आहे. चार मे दोन हजार बावीसचा जी आर, हा जी आर आहे, हा जी आर काय सांगतो, हा जी आर सांगतो जर समान मार्क पडले तर समान मार्क पडणार आहे. बघा इथे समान गुण जर पडले तर चार मेच्या जी आर नुसार तुम्हाला बघावं लागेल की कोणता विद्यार्थी सिलेक्ट होणार आहे. मग लगेच आपण जी आर कडे जाऊया. हा जी आर आहे बघा, हा आहे चार मे दोन हजार बावीसचा जी आर आहे. यामध्ये त्यांनी सांगितलंय दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित गट क गट ड संवर्गातील नामनिर्देशित कोट्यातील पदे संरक्षण भरण्यास एकत्रित मार्गदर्शक सूचना. या सूचनेपैकी आपण एक महत्वाची सूचना या व्हिडिओमध्ये ह्या जी आर मध्ये बघणार आहे, ती म्हणजे कोणती, समान गुण असेल तर काय, समान गुण असेल तर निकष काय. त्यातला पहिला निकष, पहिला निकष काय, पहिला निकष आहे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्यास प्रथम प्राधान्य. फॉर्म भरतानाच तुम्हाला ही माहिती देणं गरजेचं होतं, फॉर्म भरतानाच असेल तरच तुम्हाला हे मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. आता तुम्ही वेगळं डॉक्युमेंट घेऊन जाल तर आता मिळणार नाही, फॉर्म भरताना डिटेल्स दिले असेल तर. आता जनरली जर बघितलं फार कमी विद्यार्थी तुम्हाला इथे सापडतील ज्यांच्याकडे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य आहेत. मग पहिला निकष जनरली फार कमी प्रमाणात वापरण्यात येतो, मग दुसरा निकष मोठ्या प्रमाणात वापरण्यात येतो आणि हा मी स्टार करतो. दुसरा निकष काय, जर हा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य नसेल किंवा असतील पण तरी समान मार्क आहे, म्हणजे दोघांकडे सर्टिफिकेट तरी समान मार्क आहे, नसेल दोघांना समान मार्क, कोण निवडलं जाईल? तर त्यानुसार एकापेक्षा अधिक उमेदवार समान गुण प्राप्त असेल तर त्यापैकी वयाने ज्येष्ठ, वयाने ज्याचं वय जास्त, वय जास्त असणारा उमेदवार म्हणजे ज्याचा बर्थ लवकर आहे, ज्याचा बर्थ लवकर झालाय, ज्याचं वय जास्त आहे त्याला प्राधान्य देण्यात येईल. का? कारण ज्याचं वय जास्त आहे त्याच्या मागे जबाबदारी जास्त असेल म्हणून त्याला पहिले सिलेक्ट करून टाका. ज्याचं वय कमी त्याला अजून वेळ असेल, त्याला अजून संधी असणार आहे म्हणून त्याचं त्याचं सिलेक्शन होणार नाही, पण ज्याचं वय जास्त आहे त्याचं सिलेक्शन होणार आहे. जर तेही समान आलं, वयही पण सारखं आहे, वय सारखं आहे, आत्महत्या शेतकऱ्याचे मुलं पण आहे, मार्क समान आहे, किंवा दोघे ह्या दोघांमध्ये निकषमध्ये सगळं समान आलं, तिसरा मुद्दा काय? तिसरा मुद्दा अ आणि ब दोन्ही अटीमध्ये समान ठरत असेल तर तिसरा मुद्दा आहे अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास उच्चतर शैक्षणिक अर्हता म्हणजेच पदवीधर, पदवीधर उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण अशा प्रकारे धारण करणाऱ्या उमेदवारास प्रथम प्राधान्य देण्यात येईल. फॉर्म भरण्याच्या लास्ट डेटला म्हणजे तुम्ही फॉर्म भरताना तुमचं डिटेल एज्युकेशन टाकणं गरजेचं आहे. जर ज्याचं एज्युकेशन जास्त असेल तो विद्यार्थी सिलेक्ट. अजून याच्यातही जर समान सापडला तर चौथा आणि शेवटचा मुद्दा, जेव्हा तुम्ही फॉर्म भरत असता, फॉर्म भरत असताना तुम्हाला सदर नियमावलीनुसार तुम्हाला जी शैक्षणिक अर्हता लागते, जसं की एखाद्या एक्झामला पदवी लागते, एखाद्या एक्झामला पदवी लागते, मग पदवीमध्ये ज्या विद्यार्थ्याला मिनिमम किमान शैक्षणिक अर्हता पदवी लागते, पदवीमध्ये ज्या विद्यार्थ्याला जास्त मार्क असतील त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन होणार आहे. सपोज असे चार नियम तुम्हाला सांगितले. पहिले आत्महत्याग्रस्त पाहिजे, दुसरं तुम्हाला जर वय जास्त असेल तर, तिसरं तुमचं शिक्षण जास्त असेल तर, आणि चौथं जी किमान शैक्षणिक अर्हता त्यात ज्याला जास्त मार्क असेल त्याचा विद्यार्थ्याचं सिलेक्शन होणार आहे, असा हा जी आर सांगतो. सो या भरपूर साऱ्या सरळ सेवेच्या एक्झाम आहे, भरपूर साऱ्या एक्झाममध्ये नॉर्मलायझेशन नंतर बऱ्याच जणांचे कट ऑफ मार्कांवरती सेम मार्क येत आहे. सो अशा विद्यार्थ्यांना हा प्रश्न आहे. सो या व्हिडिओच्या माध्यमातून हा जी आर थोडक्यात तुम्हाला समजून सांगितला, समान मार्क पडले तर कोण विद्यार्थी सिलेक्ट होणार आहे. अजून याच्यात महत्वाची बाब म्हणजे डीव्ही बाकी असते, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी असतं. डीव्ही मध्ये बरेचसे विद्यार्थी अपात्र होतात कारण डॉक्युमेंट त्यांचे वेळेवर काढलेले नसतात, दिलेल्या डेटच्या अगोदरचे डॉक्युमेंट नसतात, नंतर जर काढले असेल किंवा डॉक्युमेंटमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तो विद्यार्थी अपात्र होऊ शकतो आणि एखाद दोन विद्यार्थी असा पण जर घडला तर ना साहजिक आहे तुमचा नंबर लागू शकतो. सो हे निकष आहे. परत पुन्हा जाण्यापूर्वी ignite academy कडे खूप चांगली सवलत तुम्हाला दिलेली आहे एकोणतीस जानेवारीपर्यंत, म्हणजे आज शेवटचा दिवस आहे. आजच तुम्ही ignite academy चे कोणताही कोर्स घेतला तर सव्वीस टक्के तुम्हाला ऑफ असणार आहे. कंबाईन दोन हजार चोवीसची जाहिरात फेब्रुवारीमध्ये येते, त्याचा सुद्धा कोर्स आपल्याकडे लॉन्च झालेला आहे. सो तोही कोर्स तुम्ही घेऊ इच्छित असाल तर लगेच जा, आज शेवटचा दिवस आहे, सव्वीस टक्के ऑफ मध्ये तुम्हाला कोर्स अवेलेबल आहे. तुर्तास मी थांबतो. काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा, काही शंका असेल तर खालच्या स्क्रोल लाईनवर तो नंबर चला, त्यांनाही कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला आणि चॅनल सबस्क्राईब करा, का कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो, धन्यवाद.